Hello sir,
हां, बोला ना.
बेराड सर बोलतो म्हणलं, महेंद्र बेराड.
हां, बोला ना.
हा, म्हटलं ते सर आपलं काम पेंडिंग होतं जिल्हा परिषद शाळेपासून रोडचं.
हं.
तर ते पारद ते सावंगी रस्त्याअंतर्गत दोनशे मीटरचं जे काम बाकी आहे ते कोणाच्या अंडरमध्ये येतं? आपलं ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये का बा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंडरमध्ये?
सार्वजनिक बांधकाम विभाग.
त्यांच्याशी बोललो मी आत्ता फोनवर.
म्हणजे ग्रामपंचायत सर्व रस्ता सार्वजनिक आहे ना?
हो ना, तर ते नाही म्हणता आमच्या अंडरमध्ये येत नाही म्हणे.
हं, आपल्या हद्दीत नाही येत ते.
हं?
आपल्या हद्दीत येत नाही ते. मी काय इथं मीटिंगमध्ये आहे, नंतर बोलतो. मीटिंगमध्ये आहे म्हणलं.
बर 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 मग आता ते मुलं पडू राहिले रस्त्यावरती, ॲक्सिडेंट होऊ राहिला, गाड्या पडू राहिल्या, लोकांना यायला अडचण होऊ राहिली सर.
मीटिंगमध्ये आहे, मी बोलतो.
बर, नमस्कार, म पारदहून बोलत होतो महेंद्र बेराड सर.
बोला ना, बोला ना.
हा सर, ते आपल्या पारद ते सावंगी जो रस्ता आहे ना.
पारद ते वालसावंगी.
नाही, सावंगी सावंगी अवघडराव.
ते आतमधला रस्ता आहे ना? हां.
हा, तर तिथं दोनशे मीटरचं काम जरा पेंडिंग आहे. ते बऱ्याच दिवसापासून सात आठ वर्ष झाले ते काम केलं नाही बा तिथं.
कुठं कुठं?
पारद ते सावंगी रस्ता नाही का, गावठाण पारद ते सावंगी शाळेजवळ, जिल्हा परिषद शाळेसमोर.
तो आपल्याकडे नाही, आपल्याकडे नाही आहे, आपल्याकडे नाही.
आहे का?
नाही नाही नाही, बांधकाम विभागात नाही.
तो कोणता ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये येतो का मग?
नाही, ते विचारून घ्या ना नेमकं कोणाकडे येतो, पण बांधकाम विभागाकडे नाही येतो.
अच्छा, पण मग तिथं पाटी लावलेली सर आपली आणि ते काम तेवढं पेंडिंग आहे तिथं.
बांधकाम विभागाचे?
हां, सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत ते काम तिथून तिथपर्यंत झालेलं आहे. सांग
मला फोटो फोटो दाखवा, फोटो.
फोटो पाठवू का तुम्हाला?
हो, इकडं सावंगीकडे जाणार रस्ता तर आपला नाही आहे बघा.
पारद ते सावंगी जाणारा रस्ता आहे सर, पण तिथं दोनशे मीटर सोडून दिलेलं आहे गावाच्या अंतर्गत. कारण तिथं आणि तिथं मुलं जातात, लहान लहान मुलं, गोरगरिबाची मुलं शिकतात, ते गारा पाणी तिथं बरेच जण पडले तिथं, भरपूर हे झालं ना तिथं, लोक पडले.
आपला नाही येतो रस्ता.
नाही का?
नाही नाही, बांधकाम विभागाकडे नाही येतो रस्ता.
बरं बरं, ग्रामपंचायतला कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट करतो मग.
तुम्ही हा, क्रॉस कन्फर्म करा. ते पाटी फोटो असला तुम्हाला पाटी पाठवा.
बरं बरं बरं
हा, त्याच्यावर वेगळं काहीतरी लिहिलं असेल.
चालेल चालेल, तुम्हाला टाकतो सर व्हॉट्सअपला मग.
हो हो.